Hi guys, welcome to my channel. तर आपण आता पोचलो आहोत tuljapurमध्ये आणि tuljapurची tulja Bhavani आमची कुलदेवता आहे, म्हणून आम्ही तिचं दर्शनासाठी आलो आहोत. tulja Bhavani मंदिराच्या इथे पार्किंग आहे, त्या साईडलाच हे भक्तनिवास आहे. तर इथं आम्ही स्टे करणार आहोत. भक्तनिवासच्या समोरच गार्डन होतं आणि पार्किंग व्यवस्था पण छान होती. रूम पण छान होत्या, क्लीन होत्या. तुम्ही पण आलात तर नक्की व्हिजिट करा भक्तनिवासला. या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला चिंतामणी दगड आणि तुळजाभवानीला मांसाहारी नैवेद्य का दाखवतात हे तुम्हाला मी सांगणार आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थान म्हणून ओळखले जाते ते म्हणजे tuljapurचे तुळजाभवानीचे मंदिर. हे मंदिर सोळाशे वर्षापूर्वीचं आहे. महाराष्ट्रातील देवीच्या साडेतीन पीठांपैकी आदिशक्तीचे मूळ स्थान मानले जाते. तुळजाभवानीचे मंदिर बालाघाटातील एका डोंगरमाथ्यावर आहे. हे मंदिर सोळाशे वर्षापूर्वीचं आहे. महामंडलेश्वर मरातदेव यांनी हे मंदिर बांधलं आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून तुळजाभवानी देवीस मान आहे. मंदिरात जाण्यासाठी साठ ते सत्तर पायऱ्या उतरून खाली जावे लागते. मंदिरात कुलतीर्थ आहे. एकशे आठ नद्यांचे पाणी तेथे आले आहे असे मानले जाते. तुळजाभवानीचे विशेष महत्त्व आहे. तुळजाभवानी मंदिराच्या गर्भगृहातील देवी ही अष्टभुजा महिषासुरवर्धिनीच्या रूपात आहे. तसेच तिला आदिशक्तीही म्हणतात. देवीची मूर्ती स्थलांतर करणारी आहे. वर्षातून तीन वेळा ही मूर्ती बाहेर काढली जाते. मंदिराचे धार्मिक पूजेचे व्यवस्थापन भोपे कुळाकडे आहे. भक्ती आणि शक्तीचा आविष्कार असणाऱ्या तुळजाभवानी मातेचा नवरात्र महोत्सव असतो. अश्विन महिन्यात शुद्ध प्रतिपदेपासून कोजागरीपर्यंत देवीचा नवरात्र महोत्सव चालतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचीही तुळजाभवानी कुलदेवी आहे. तुळजाभवानी देवीने महाराजांना दृष्टांत देऊन दुष्टचक्राचे निवारण करण्यासाठी भवानी तलवार दिली होती. देवीचे नाव तुळजाभवानी कसे पडले ते मी आता सांगते. कर्दम ऋषींच्या वंशात धारा कर्दम नावाचे मुनी होते. ते वारले तेव्हा त्यांची पत्नी गर्भवती होती. तिला मुलगा झाला. तो काही दिवसांनी गुरुकुलात गेला. त्यानंतर ती तपस्या करू लागली. त्यांच्या तपस्येवर मोहित होऊन कुकरासूर नावाच्या दानवाने तिला त्रास दिला. तेव्हा तिनं देवीचा धावा केला. देवी वेगाने प्रकट झाल्याने त्या क्षेत्री देवीला तुळजा असे नाव पडले. तूर म्हणजे वेग. पुढे जाऊन तुळजाचे तुळजा असे नाव पडले. मंदिराच्या पाठीमागे एक दगड आहे, त्याचे नाव आहे चिंतामणी दगड. त्या दगडावरती एक कॉईन ठेवून आपले दोन्ही हात अलगद ठेवून मनात इच्छा ठेवायची. जर दगड उजव्या बाजूला फिरला तर आपली इच्छा पूर्ण होणार आणि डाव्या बाजूला फिरला तर इच्छा पूर्ण होणार नाही आणि दगड फिरलाच नाही तर काम लवकर होणार नाही असे मानले जाते. देवीला मांसाहारी नैवेद्य का दाखवतात ते मी सांगते. महिषासूर नावाचा राक्षस होता. तो देवी देवतांना त्रास द्यायचा. सगळे देव एकत्र आले आणि ब्रह्मा, विष्णू, महेश यांना सांगितले की आम्हाला राक्षसापासून वाचवा. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी तेजाचा अतिप्रचंड अग्निस्तंभ तयार केला. त्यातून तुळजाभवानी प्रकट झाली.
नवरात्रीला महिषासुराचा वध देवी करणार होती. त्यावेळी त्याने दोन इच्छा मागितल्या. त्याचे नाव देवीच्या आधी यावे आणि मांसाहारी नैवेद्य दाखवावा म्हणून दसऱ्याला देवीच्या पायाशी असलेल्या महिषासूरला मांसाहारी नैवेद्य दाखवतात. तो देवीच्या मुखापर्यंत दाखवत नाही. मी सांगितलेली कथा जर आवडली असेल तर नक्की लाईक करा. Guys, good morning. आता आम्ही चाललोय जेजुरीला. तर आता आपण भेटूया जेजुरीमध्ये गेल्यानंतर. बाय. आम्ही वन डे स्टे केला tuljapurमध्ये आणि आता आम्ही चाललो आहोत जेजुरीला. तर पुढचा ब्लॉग असणार आहे जेजुरीचा. तर तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटले, जर आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.